हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपण आता आलो आहे करंजपूरला. करंजपूर म्हणजे आजचं कारंजा आणि कारंजाला नृसिंह सरस्वती स्वामींचा जन्म झालेला आहे, त्यांचं जन्मगाव आहे हे. आत्ताच नुकताच सारेगामाच्या स्टुडिओमध्ये गुरुचरित्राचं पारायण पार पडलं आणि मित्रांनो, पारायण पार पडल्यावर गुरुच्या दर्शनाला जायचं असतं. 4-5 दिवस लेट झालं, खरं तर मला लगेच निघायला पाहिजे होतं, पण अशा काही कामं आलीत महत्त्वाची की मी थोडा लेट निघालो. तर चला मित्रांनो, गुरूंचं दर्शन करूया आपण. हा बघा, हा जो दिसतोय ना, हा पूर्ण मंदिर परिसर आहे आणि माझ्या डाव्या हाताला मंदिर आहे आणि उजव्या हाताला हा भक्तनिवास आहे. इथे भक्तनिवासमध्ये राहण्याची व्यवस्था वगैरे आहे. कार्यालयात चौकशी केली की रूम मिळते. तुम्ही एकटे आलात तरी एकट्याची राहण्याची व्यवस्था होऊ शकते इथे. हे आहे मित्रांनो, हे भक्तनिवास आणि हे भक्तनिवासचं कार्यालय आहे. हे बघा, हे असं. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे गुरु मंदिराच्या एंट्रन्सला. तुम्हाला दिसत आहेत गुरु आतमध्ये बसलेले? हे बघा, तुम्हाला दाखवतो आता. घ्या, गुरूंचं दर्शन करून घ्या सगळेजण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरूचे नाम स्मरा हो, दत्तगुरूचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मित्रांनो, हा पूर्ण मंदिर परिसर आहे. वर दत्तगुरू दिसत आहेत तुम्हाला आणि सकाळ संध्याकाळी ते महाप्रसाद वगैरे पण असतो. मुक्कामाच्या हिशोबाने सुद्धा तुम्ही येऊ शकता. 22 डिसेंबर ते 2 जानेवारी इथे गुरूंचा उत्सव आहे. त्याची पण माहिती मला आताच मिळाली. तर तसं प्लान करून तुम्ही इथे येऊ शकता. हा मंदिराच्या प्रस्तावित डेव्हलपमेंटचा नकाशा आहे, म्हणजे कशा पद्धतीने आता हे मंदिर डेव्हलप होणार आहे त्याचं. मित्रांनो, आता आपण आलो आहे मंदिर परिसरात. पण मी तुम्हाला गुरूंचं दर्शन तर करवलं बाहेरून, पण इथे मंदिर परिसरात मोबाईल अलाउड नाही असं प्रत्येक ठिकाणी म्हटलं आहे त्यांनी. तर ठीक आहे, आता आपण नियमांना धरून चालणारे लोक आहोत, त्यांच्या नियमांचं आपण पालन करूया. आणि बाहेरून का होईना तुम्हाला मी गुरूंचं दर्शन करवतो आहे. बघा, घ्या गुरूंचं दर्शन परत एकदा करून घ्या.
दिसतंय तुम्हाला सर्वांना? अच्छा, हे बघा, हे काकामध्ये येत आहेत. जय गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. हा तो उंबराचा वृक्ष आहे, ज्या झाडाखाली बसून गुरुदेव प्रवचन करायचे किंवा लोकांना आशीर्वाद द्यायचे. ही ती जागा आहे मित्रांनो. हां मित्रांनो, तर असं आहे, गुरुचरित्रात एकूण 53 अध्याय आहेत आणि त्या 53 अध्यायामध्ये गुरूंच्या सगळ्या लीला यांचं वर्णन आहे. मग गुरु इथून गाणगापूरला गेले आणि वेगवेगळ्या ठिकाणी जे गुरूंचं वास्तव्य झालेलं आहे त्या वास्तव्याबाबत आणि त्या वास्तव्यामध्ये गुरूंनी केलेले सगळे चमत्कार हे ते गुरुचरित्राच्या 53 अध्यायामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण करण्याची पद्धत 7 दिवसाची आहे, 15 दिवसाची पण आहे. तर कधी पण तुम्ही वर्षात केव्हा पण गुरुचरित्राचं पारायण सुरू करू शकता. खरं तर देवाच्या भक्तीला काही मुहूर्त नसतो, पण तरी काही लोकांना विचार पडतो कधी सुरू करायचं, काय सुरू करायचं. तुम्ही कधी पण सुरू करू शकता. आणि मग इथून आता मी जाईन गाणगापूरला. गाणगापूरला गुरुवारी सकाळीच्या आरती मी अटेंड करेन आणि मग तिथून पुढचा प्रोग्राम मी ठरवेन. आणि मग तिथून मी जाईन अक्कलकोटला. म्हणजे दत्ताची जेवढी ठिकाणं तुम्ही करू शकता, पारायण झाल्यावर दत्ताची जेवढी ठिकाणं तुम्ही करू शकता तेवढ्या ठिकाणाहून जाऊन यायचं असतं. तर आता इथून मला हे 3 ठिकाणं तर होतात, मग तिथनं पाहीन, तिथनं कोल्हापूरला गेलो मी तर औदुंबरवाडी पण होऊ शकते. तर बघतो कसं ॲडजस्ट होईल ते. आणि शक्यतो जास्तीत जास्त स्थळांना भेट देतो. तुम्हाला पण मी ती यात्रा करवीन आणि गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन परत येतो. तुमचा मित्र doctor Sanjay Uttarwar, director Saregama culture group, Nagpur, Pune, Mumbai, तुमचा निरोप घेतो. माझ्यासोबत तुम्ही पण बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरूचे नाम स्मराहो, दत्तगुरूचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.